नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामांची सूचना न ऐकल्याने पाय गमवावा लागला. कर्नाटकातील बाळूमामांच्या बकऱ्यांचा परतीचा प्रवास चाललेला होता. तेव्हा एक ठिकाणी त्यांचा मुक्काम पडला. पहाटेची वेळ, तळ उठताना सर्व सेवेकरांची लगबग सुरू होती. त्यावेळी मुस्लिम असणाऱ्या बापूजवळ एका माणसाला अजून झोपलेलं पाहून मामा त्यांच्याकडे गेले आणि ते त्याला म्हणाले, अरे हा अजून कोण झोपलेला आहे? तेव्हा ते तेराहात व्यक्ती असल्याचे जाणून बापू मामांना म्हणाला, कोण कोण का असेना, तुम्ही आपलं पुढं चला, तुम्हाला काय करायचं त्याचं. अशा प्रकारचं उर्मट उत्तरानंतर मामा त्याला म्हणाले, चा अरे आपल्यासारखाच एक धनगर माणूस आहे तो, त्याला उठव बघू. बापूंनी त्या माणसाला उठवलं. कोण आहे असं त्याला विचारल्यावर त्या माणसाने उत्तर दिलं, माझं नाव निंगाप्पा हुरगुडे, मी हुन्नुर्गीचा आहे. तेव्हा मामा त्याला म्हणाले, तू अजून झोपला का आहेस? यावर तो म्हणाला, माझ्या पायाला मोठी जखम झाली आहे, मला उठायला होत नाही. तेव्हा मामाने त्याची जखम पाहिली आणि त्याला ते म्हणाले, एखादा शहाणा अनुभवी डॉक्टर बघ आणि त्याला जाऊन भेट. तसं न करशील तर ही जखम कायम वाढतच जाईल. असं सांगून मामा तेथून पुढे गेले. निंगाप्पाने मात्र मामांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केले. पुढे काही दिवसानंतर त्याचे दुखणं विकोपाला गेले आणि त्याचा परिणाम असा झाला की त्याचा तो पायच कापावा लागला. अशा प्रकारे मामांची सूचना न ऐकल्याने निंगाप्पाला पाय गमवावा लागला. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.